जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्ह्यात विद्यार्थ्यांसाठी आठ अभ्यासिका उभारण्यात येणार आहेत. त्यानुसार छत्रपती संभाजीनगरातील चौका येथे विद्यार्थ्यांसाठी तयार होत असलेल्या अभ्यासिकेच्या इमारतीचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले असून, मंगळवारी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी बांधकामास भेट देऊन पाहणी केली.
विकास मीना यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात आठ ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अभ्यासिका निर्माण करण्यासाठी इमारत बांधकामाला मंजुरी देण्यात आली. यात चौका येथील अभ्यासिकेचा समावेश आहे. अभ्यासिकेच्या इमारती बांधकामासाठी वीस लाख रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी मंगळवारी चौका येथील अभ्यासिकेच्या इमारतीत बांधकामास भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी कंत्राटदारास काही सूचना देत फर्निचरसाठी पाच लाख रुपयांचा निधी देण्याचे जाहीर केले. यावेळी सरपंच दत्तू साबळे, बीडीओ मीना रतावळे, उपसरपंच भाऊसाहेब गुंजाळ आदींची उपस्थिती होती.